नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय खरं तर या पिंपरी चिंचवड शहरातील या मोशी भागामध्ये गायींचा मोठा कत्तलखाना होत असल्याची चर्चा सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. हा कत्तलखाना ह्या मोशी भागामध्ये कुठे होतोय हे सगळ्यात प्रथम आम्ही तुम्हाला जागा ती दाखवतोय तुम्हाला. माझ्या पाठीमागल्या साईडला जर तुम्ही हा जर एरिया जर तुम्ही पाहत जर असाल, 323 ते 325 हा जो एक गट क्रमांक आहे, या गटावरती जो आहे तो या ठिकाणी सध्या जो प्रस्तावित पडलेला आहे गाईचा कत्तलखाना. या ठिकाणी 8 ते 9 एकरामध्ये गायींचा कत्तलखाना होणार असल्याची या ठिकाणी चर्चा आहे. आज आम्ही याच ठिकाणी आलो आहे. सध्या हा जो परिसर आहे इकडल्या साईडला तुम्ही पाहत जर असाल तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो या गाईचा जो कत्तलखाना होणार आहे याच ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय त्या गाईच्या कत्तलखान्या शेजारीच एक गायींचा देखील दवाखाना हॉस्पिटल त्या ठिकाणी होतंय. परंतु हे दुर्दैव म्हणावं लागते, कारण या ठिकाणी बघतोय आपण तपोवन भूमी आहे या ठिकाणी साईडला. या ठिकाणी जर या डोंगरावरती जर ह्या ठिकाणी पाहिलं तर विठ्ठलाची मूर्ती देखील या ठिकाणी अशी भली मोठी आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर आळंदीला लागूनच हा जो गाईचा जो कत्तलखाना होणार आहे अत्यंत दुर्दैव म्हणावं लागणार आहे, कारण राज्यकर्ते आणि प्रशासनाचे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमताने हे सगळे आरक्षणं टाकली जात आहेत का, असा प्रश्न सध्या आता उपस्थित केला जातो आहे. खरं तर आपण बघतोय चऱ्होली झालं, पिंपरी चिंचवड सर्वच भागामध्ये सध्या आरक्षणं टाकली जात आहेत, DP टाकले जात आहेत, परंतु जे DP टाकले जात आहेत ते कुठेही अजून डेव्हलप झालेले नाही आहेत. त्यातच पुन्हा या जे शेतकरी आहेत किंवा जे ज्यांचे प्लॉट आहेत मोकळे त्यांच्यामधूनच ते अनेक रस्ते जात आहेत, अनेक त्या ठिकाणी अशी आरक्षणं पडलेली सध्या पाहायला मिळून येत आहेत. परंतु ते आरक्षणं पडलेली आहेत पण कुठेही अजून डेव्हलप झालेली नाही आहेत. अशा पद्धतीनं परत पुन्हा आरक्षणं टाकणं कितपत योग्य आहे, या सर्व संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी सध्या पिंपरी चिंचवड शहराच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहराध्यक्षा रुपालीताई आल्हाट माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत थेट चर्चा करतोय. ताई, एकंदरीत काय सांगाल? खरं तर आपण बघतोय मोशी भागामध्ये जे अनेक DP रस्ते पडलेत ते डेव्हलप होत नाही आहेत, परंतु मोशीकरांच्या परत पुन्हा माती हे असं आरक्षण आणून टाकले, काय वाटतं तुम्हाला?
खरं पाहायला गेलं तर मोशी हे गाव देहू आणि आळंदीच्या मध्ये आहे आणि एकीकडे संत ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी आणि एकीकडे संत तुकाराम महाराजांचं देहू आणि मध्ये हे संत नागेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली तपोवन भूमी या ठिकाणी आहे. आणि अशा मोशीमध्ये आज एक कत्तलखान्याचं आरक्षण या ठिकाणी टाकण्यात आलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर पाठीमागे जवळच वेदश्री तपोवन भूमी आहे, ज्या ठिकाणी ब्राह्मण समाज हे वेदाचा अभ्यास या ठिकाणी करत आहेत आणि त्या भिंतीलाच लागून हे आरक्षण कत्तलखान्याचं आरक्षण टाकण्यात आलं आहे. खरं तर हे किती लाजिरवाणी गोष्ट आहे.
एवढ्या सगळ्या वारकरी संप्रदायाचा ही पंचक्रोशी आहे आणि या पंचक्रोशीमध्ये हे कत्तलखान्याचं आरक्षण जे टाकलेलं आहे त्याला आम्ही संपूर्ण मोशी या ठिकाणी विरोध करत आहोत. खरं तर या ठिकाणी मोशीमध्ये खूप सारे आरक्षणं आहेत जे 2005 पासून आरक्षणं पडलेले आहेत, पण आज एकही आरक्षण या ठिकाणी डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसणार नाही. जे नागरिकांच्या उपयोगाचे आरक्षण आहेत, खेळाचं आरक्षण आहे, शाळांचे आरक्षण आहेत, ती डेव्हलप करायची सोडून हे नको ते उद्योगधंदे या सरकारने चालवलेले आहेत, जे की ज्या गोष्टीचा नाहक त्रास या ठिकाणी या जनतेला होणार आहे. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी मोशीतच खूप मोठा असा कचरा डेपो आहे, ज्याच्यामुळे ऑलरेडी सगळे मोशीकर हैराण झालेले आहेत. त्याच्या वासाने म्हणा, दुर्गंधीने म्हणा आणि आजाराने म्हणा सर्व मोशीकर हैराण आहेत. त्यातच जर हे कत्तलखाना इथं झाला तर मोशीच्या लोकांनी या ठिकाणी इथं राहावं की गाव सोडून जावं हा प्रश्न प्रथमतः सरकारला विचारला पाहिजे. तुम्ही आरक्षणच टाका, आम्ही गाव सोडून दुसरीकडे राहायला जातो. काय हा प्रकार चालवला आहे हा काही कळत नाही आहे. याच्या पाठीमागे नक्की कोण आहे, आरक्षणं टाकायला कोण सजेस्ट करतं आणि आरक्षणं कोण टाकतं, याचा विचार खरं तर नागरिकांनी सुद्धा करणं गरजेचं आहे. आपण वेळेला मतदान करून रिकामं होतो, पण <clears throat> अशा गोष्टींच्या पाठीमागे जर आपल्या पाठीमागे आपला नेता जर येत नसेल किंवा उभं राहत नसेल तर या गोष्टींचा काय उपयोग आहे. आज जर हे कत्तलखाना एवढा मोठा मोशीमध्ये येत असेल आणि ह्याला विरोध करण्यासाठी जर मोठं पाठबळ आपल्या पाठीमागे नसेल तर आपण कशासाठी हे सगळं करतोय. आपल्याला ह्या कत्तलखान्याला सगळ्या नागरिकांनी आम्ही विरोध केलेला आहे. आम्हाला हे मोशीमध्ये हा कत्तलखाना नकोय, आमच्या सर्व मोशीकरांचा याला विरोध आहे. आणि या ठिकाणी आम्ही 8 तारखेला रविवारी नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये बैठक आयोजित केलेली आहे आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी सपोर्टसाठी यावं मी सगळ्यांना विनंती या माध्यमातून करते. आणि आम्ही नक्कीच एक गावाच्या माध्यमातून म्हणा किंवा पंचक्रोशीच्या माध्यमातून एक मोठा मोर्चा काढून आम्ही पालिकेवरती जाणार आहोत. सरकारला हे कत्तलखाना रद्द करायला लावल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. आम्ही हा कत्तलखाना या ठिकाणी होऊ देणार नाही.
आपण बघतोय काय सध्या परिस्थिती आणून सोडली आहे राज्यकर्ते आणि या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी मिळून. आणि प्रत्येकाला असं वाटत असतं की आम्ही ज्यांना निवडून देतो ते आमच्या इथल्या प्रभागातले सगळे प्रश्न सोडवतील असं वाटतं प्रत्येकाला. त्यांना निवडून आणतात, ते सत्तेवरती बसतात आणि सत्तेवरती बसल्यानंतर नागरिकांना वाऱ्यावरती सोडलं जातं असंच म्हणावं लागते. कारण सध्या आपण बघतोय जे परिसरामध्ये जे DP रस्ते पडतायत त्याच्यावरती हे प्रशासन जे आहे ते या ठिकाणी कुठलंही कुणाचं काही ऐकत नाही आहे. पण प्रशासनाचे जे अधिकारी सांगतात की आम्ही जे इथले स्थानिक जे पिंपरी चिंचवड शहरातील जे आमदार असतील त्यांच्या विचारांना घेऊनच आम्ही हे सगळे आरक्षण टाकतो. परंतु असा एक प्रश्न राहून राहून उपस्थित केला जातो आहे की या सत्ताधाऱ्यांना या ठिकाणी विश्वासात घेऊन हे आरक्षण टाकली जात आहेत का, असा देखील प्रश्न उपस्थित केला जातो आहे. परंतु सध्या आपण पाहतोय या मोशी भागामध्ये सर्वात जास्त चर्चेचा विषय बनला आहे तो म्हणजे कत्तलखान्याचा. आणि हा जो कत्तलखाना आहे या मोशीकरांची जी आहे ती सध्या आता डोकेदुखी वाढवतोय असंच म्हणावं लागणार आहे. कारण आता सध्या आपण बघतोय याच्यामध्ये सगळे गावकरी सध्या आता एकवटत आहेत. 8 तारखेला या सर्व संदर्भात या कत्तलखाना होतो याच्या निषेधार्थ या ठिकाणी मोशीकरांनी जो आहे तो सध्या या ठिकाणी उठाव करण्याचा ठरवलेलं सध्या पाहायला मिळून येते. 8 तारखेला या ठिकाणी सर्व जे मोशीतील या पंचक्रोशीतील सगळे नागरिक जे आहेत ते नागेश्वर मंदिरात जमणार आहेत अशी एक पोस्ट सध्या आता सोशल मीडियावर व्हायरल होते. त्यामुळे 8 तारखेला सगळे आता मोशीकर एकत्रित येऊन या ठिकाणी जो गाईचा जो मोठा कत्तलखाना होणार आहे याला विरोध करताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येणार आहेत. त्यामुळे आपण सध्या आता पाहतोय हा जो गाईचा जो कत्तलखाना या ठिकाणी होतोय तो सध्या आता या ठिकाणी त्याला मोशीकरांचा मोठा विरोध दर्शवताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.